नमस्कार, मी Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD टॉकमध्ये. आज आपल्या YD टॉकमध्ये गेस्ट आलेले आहेत OmGhule. हे नाशिकचे आहेत आणि आत्ता ते सध्या नॅशनल फुटबॉल प्लेअर म्हणून सध्या ते खेळत आहे आणि आज आपण त्यांच्याकडून त्यांची जर्नी जाणून घेणार आहोत. तर खास करून त्यांच्या जर्नीबद्दल बोलायचं ठरलं तर आज वयाच्या 17व्या वर्षी नॅशनल लेवलला फुटबॉल खेळणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. सो आता आपण त्यांच्याकडूनच त्यांचा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार ओम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर, मी OmGhule. मी 17 वर्षाचा आहे आणि मी एक नॅशनल फुटबॉलर आहे. मी एक अंडर ग्रॅज्युएट आहे आणि आता मी माझं पुढे स्टडीज आणि करिअरसाठी परस्यू करतो आहे.
Okay okay. So ओम, पहिला प्रश्न माझा असा आहे की आपली जी ऑडियन्स आहे ती सर्व काही एज्युकेशन घेणारी आहे किंवा काही पॅरेंट्सही आहेत, तर त्यांच्यासाठी तुझा काय सल्ला असेल की ॲज अ स्पोर्ट्समन पुढे काही फ्युचर आहे का in terms of their education किंवा त्यांच्या करिअरमध्ये काही सपोर्टिव्ह आहे का, जर स्पोर्ट्समध्ये एखाद्याला करिअर करायचं असेल तर?
हो सर, स्पोर्ट्समध्ये बऱ्याच गोष्टी आहे, वेरियस स्पोर्ट्स आहेत. तुम्ही त्यामध्ये जर का तुम्ही फोकस्ड आहात आणि तुमचं जर का ड्रीम आहे की नाही तुम्हाला ते करायचंच आहे आणि तुम्ही करूनच दाखवणार आहे, तर मी तर म्हणतो की तुम्ही स्वतःवर अंधविश्वास ठेवला आणि जरी तुम्ही केलं ना ते तुम्ही ते घडवू शकता.
बरोबर.
ते तुम्ही नक्कीच परस्यू करा.
बरोबर. Okay.
Don't give up on your dreams, कारण की तुम्ही ते स्वप्न लहानपणी बघितले, तुम्हाला जर का ते बनायचं आहे तर बना, कोणत्या दुसऱ्या गोष्टीसाठी तुम्ही गिव्हअप नका करू.
ओके. बरोबर. ओके Okay, got it. आणखीन एक प्रश्न येतो तो म्हणजे काय की ज्यावेळेस तुम्ही स्पोर्ट्समन म्हणून ज्यावेळेस पुढे जाताय तर आपल्याला फॅमिली सपोर्ट हा बऱ्यापैकी भेटत नाही, मग अशा वेळेस तुम्ही कसं टॅकल केलं आणि तुम्हाला फॅमिली सपोर्ट आहे का, हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न.
हो, आता बोलायला गेलं तर मला एवढा स्टार्टिंगला आधी फॅमिली सपोर्ट अजिबात नव्हता सर.
ओके
आणि ॲक्नॉलेजमेंट माझ्या फुटबॉलसाठी मला असं होता की तू एक फिटनेस म्हणून फुटबॉल खेळ, तुला टाईम म्हणजे टाईमपास करायचा, जेव्हा आपण बाहेर मित्रांसोबत खेळायला जातो, टाईम स्पेंड करतो, तेव्हा तू फुटबॉल खेळ, तू त्यासाठी फुटबॉल खेळ, तू एक असं करिअर म्हणून ते चूज नको करू, असं मला बोलायचं.
ओके. बरोबर.
आणि असं मला खूप ते हर्ट तर व्हायचं, पण मी तरी त्याच्यावर डटून राहिलो की नाही मला ते करायचंच आहे आणि मी करणारच आहे.
ओके.
भरपूर पॉईंट्स आले की ज्यावर मला गिवअप करावं लागलं, काही काही ऑपॉर्च्युनिटीजमध्ये म्हणा किंवा काही काही चान्सेस होते, गोल्डन चान्सेस, मला ते मिस करावे लागले, पण मी ते गिवअप नाही केलं.
ओके ओके ओके. म्हणजे प्रत्येकाच्याच लाईफमध्ये तो डाऊनफॉल येत असतो, कदाचित तुझ्याही लाईफमध्ये तो आला असेल आणि त्यामुळे त्या अडचणी आल्या असतील.
हो हो सर,
अजून एक महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे काय की आपण एज्युकेशन घेता घेता ज्यावेळेस स्पोर्ट्स आपल्याला हे करायचं आहे तो फायनान्स मॅनेज करणं खूप अवघड जातं, मग तू ते फायनान्शियली कसं मॅनेज केलं बुवा?
हो सर. फायनान्शियली असं तसं बोलायला गेलं तर सर मी ट्राय केलेलं, म्हणजे की पासेस विकण्याचं वगैरे मी असं थोडं मध्ये केलं होतं नवरात्रीच्या वेळेस, आणि त्यामध्ये मी बराच फायनान्स मॅनेज केला होता.
ओके ओके.
जवळपास 19,000 ते 20,000पर्यंत मी तिकडे मॅनेज केले होते आणि ते मी माझ्या भले इथे फुटबॉलसाठी म्हणा किंवा मग स्वतःच्या काही खर्चासाठी मी ते यूज केलेले सर.
बरोबर.
आणि गोष्ट कसं असते की तुमचा जो सपोर्ट जो तुम्ही म्हणतात की तुम्हाला हवा, तो खरा हवा आणि जो मला भेटला होता तो माझ्या कोच सरांकडून होता. आमचे कोच जे आहे त्यांचं नाव राजेंद्र बहादूर सर आहे.
ओके.
त्यांनी 3 ते 4 नॅशनल्स खेळलेले आहे ते पंजाबमध्ये, आसाममध्ये, जम्मू काश्मीर वगैरे.
क्या बात है,
त्यांना नेव्हीकडून पण ऑफर आली होती याच्यासाठी, पण मग त्यांनी त्यांचं काहीतरी होतं, पण त्यांनी गेले नाही ते.
क्या बात है, ग्रेट. ओके.
आणि ते खूप ग्रेट कोच आहे आणि त्यांनी मला खूप हेल्प केलेली आहे, खूप मला गाईड केलेलं आहे आणि त्यासाठी खूप खूप म्हणजे मी ग्रेटफुल आहे मी for my coach, for my team, for everyone.
त्यांच्यासाठी थँकफुल आहे.
कारण की फुटबॉल हा एक स्पोर्ट, तो टीम स्पोर्ट राहतो, एकट्याने तो जिंकला नाही जात.
हो.